आज महाशिवरात्रि संपूर्ण हिंदू समाजामध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला जाणारा हा सण. आम्ही या चॅनेलच्या माध्यमातून गडहिंग्लज, AJARA, चंदगड, भुदरगड या परिसरातील ऐतिहासिक शिवमंदिरे याबाबतचे व्हिडिओ नेहमीच प्रसिद्ध करत असतो. आज अशाच एका ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अर्थात मी उल्लेख करत आहे ते म्हणजे गडहिंग्लज तालुक्यातील मुंगुरवाडी आणि लिंगनूरच्या हद्दीमध्ये असलेल्या ऐतिहासिक अशा शिवमंदिराच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी 2012 साली ग्रामस्थांच्या वतीने एक जुनं मंदिर या परिसरामध्ये होतं, त्याचा जीर्णोद्धार करून एक नवीन मंदिर उभा करण्यात आलेलं आहे. पण या मंदिर परिसरामध्ये येऊन पाहिल्यानंतर काही ऐतिहासिक पाऊल खुणा आणि गोष्टी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास येतात. मंदिराची जुनी रचना, संपूर्ण असलेले दगड आणि येथील मूर्त्या बघितल्यानंतर हे मंदिर निश्चितच शिलाहार अथवा राजवांच्या राजवटीतील असण्याची दाट शक्यता आहे. या परिसरामध्ये नजीकच एक गणेशाचं सुद्धा मंदिर आहे आणि गणेशाची मूर्ती सुद्धा या परिसरामध्ये सापडलेली आहे. ती मूर्तीचं सुद्धा अवलोकन केलं असता ही मूर्ती सुद्धा साधारणतः यादवांच्या राजवटीतील किंवा शिलाहारांच्या राजवटीतील असण्याची दाट शक्यता आहे. तर अतिशय सुंदर अशा या परिसरामध्ये हे मंदिर वसलेलं आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि या परिसरातील असलेल्या पाऊल खुणा यांचा विचार करता निश्चितच हा ऐतिहासिक ठेवा मुंगुरवाडी ग्रामस्थ व लिंगनूर ग्रामस्थ यांनी संवर्धित केलेला आहे. दर महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठा उत्सव साजरा होत असतो आणि या उत्सवाच्या माध्यमातून 1000-2000 लोकांना महाप्रसादाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलं जातं. आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर या परिसरामध्ये असलेलं हे ऐतिहासिक मंदिरचा व्हिडिओ आपण आज या ठिकाणी आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी आपण सादर करणार आहोत. तर आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहावा आणि यासारखे जर आपल्याला व्हिडिओ भविष्यामध्ये पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका.
आम्ही जे मंदिर 2010मध्ये ठरवलं, ज्याला आम्ही एकदा सर्व आमचे भाऊबंद, गावातले काही नागरिक या मंदिरामध्ये आलो आणि आम्ही जी जुनी पिंडी होती तिच्या आम्ही तपास करण्यासाठी म्हणजे गुरु महाराजांना बोलवलं आणि 2010मध्ये समजलं की त्या पिंडीला निर्जन झालेले आहे, की जीव नाही आहे तिच्यामध्ये. तर 2010मध्ये आम्ही सर्वांनी ठरवलं की मंदिर बांधायचं. ह्या मंदिर कुठती साली आहे, कुठल्या वर्षाचं आम्हाला काही माहीत नाही, पण आमचे जे आजोबा पंजोबा ह्या हिशोबाने गेले 150 वर्षापर्यंतचा इतिहास असा आम्हाला माहिती आहे की ते मंदिर त्याच्या आधीपासूनचं आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं, गावकरी, मुंबईकर, पुन्हा इतर ठिकाणी राहणाऱ्या लोकांना विनंती केली आणि एक आम्ही संस्था रजिस्टर केली. संस्था चॅरिटेबल संस्था रजिस्टर केल्यानंतर त्याच्या संस्थेच्या अंडर आम्ही हे मंदिर जीर्णोद्धार करण्याचे ठरवले. 2010मध्ये पायाभरणी केली आणि 2012मध्ये ह्या मंदिराचा माननीय नामदार कुपेकर साहेब, निरसोजी महाराजाचे मठाचे मठाधिपती महाराज व इतर 5 मठाधिपती बोलवून आम्ही तो जीर्णोद्धार सोहळा 2012मध्ये या पंचकृषीतल्या लोकांच्या सहकार्याने भालभर कुटुंबियाच्या सर्वांच्या पुढारपणाने हा आम्ही याप्रमाणे या मंदिराचे जीर्णोद्धार केल्यानंतर ज्या आम्हाला पायाभरणी करत असतेवेळी, पायाभरणी खोदत असतेवेळी ज्या का पिंड्या मिळाल्या त्या सगळ्या महादेव पिंड्या ज्या आहेत त्या आम्ही बाहेर आमच्या मंदिराच्या उजव्या साईडला आम्ही एक त्याच्या पूजेसाठी ठेवले आहेत. हां, त्यानंतर ह्या मंदिरामध्ये आम्ही एक महाशिवरात्री कार्यक्रम इतका मोठा करतो की पंचक्रोशीतले जवळजवळ 1800 ते 2000 लोक आज प्रसाद घेतात. आमचे वडील, आजोबा, पंजोबा जे करायचे त्यावेळी 20 किंवा 22 लोक प्रसाद घ्यायचे आणि आज त्याच मंदिरामध्ये 2000 लोक जवळजवळ क्रॉस होतात. इतका सगळ्या सहकार्याने आम्ही मदतीने, आमच्या कुटुंबियाच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही पार करतो. आणि ह्या मंदिरामध्ये दोन कार्यक्रम, एक श्रावणमधला एक श्रावण अभिषेक असतो, तो संस्थेतर्फे केला जातो. त्यावेळी कमीत कमी 700 ते 800 लोकांना प्रसाद केला जातो. आणि अशाच प्रकारे आम्ही इथे एक पुजारी ठेवला आहे, त्या देवाची सेवा करण्यासाठी दररोजची नित्यनियमाने पूजा अर्चा करून ह्या मंदिराचं पावित्र्य राखण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. जे पांडवकालीन जे काय मंदिर होतं त्याचे सर्व जे काय मोठे दगड होते ते आम्ही घडवून ह्याच मंदिराला वापरून त्या मंदिराला पुनरुत्व आणलेलं आहे. आणि पुराणातील ज्या काही आम्हाला माहिती होत्या, ज्या महाराजांनी काय सांगितलं त्याप्रमाणे विधिलिखित विधिविधान पद्धतीने या मंदिराची आज पण आम्ही जोपासना करत आहे आणि आम्ही अशी सुद्धा पुढे ठेवू अशी आम्ही संस्थेतर्फे ग्वाही देत आहोत.